सत्ता स्थापन करण्यासाठी कोणत्याही पक्षाला किंवा आघाडीला बहुमत असणे गरजेचे असते आणि हे बहुमत मिळवण्यासाठी तुमचे जास्तीत जास्त सदस्य निवडून यावे लागतात आणि हे सदस्य निवडून येण्यासाठी तुमच्या पाठीशी मतदार असावे लागतात. मग या मतदारांना तुमच्या बाजूने वळवण्यासाठी आश्वासने, आमिषे, साम, दाम, दंड आणि आजकाल सर्वात महत्त्वाचे बनलेले जातीपातीच्या आधारावर समाजात भेद निर्माण करायचा. पण हे सरसकट करावे लागते का? तर अजिबात नाही. कारण प्रत्येक पक्षाची, पक्षाच्या विचारधारेची स्वतःची अशी एक वोट बँक असते, ती तुमच्या पाठीशी असतेच. जिंकण्याच्या शर्यतीत असलेल्या दोन प्रमुख पक्षांना किंवा आघाड्यांना सत्ता मिळवण्यासाठी केवळ 5 ते 10% मतदारांना आपल्या बाजूने वळवण्यासाठी काम करावे लागते. त्यात जो पक्ष यशस्वी होतो तो सत्ता काबीज करतो. हा आपला आजवरचा इतिहास राहिला आहे. 1952ला झालेल्या देशाच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीपासून 1990 पर्यंत जवळपास 40%च्या आसपास जनाधार असलेल्या काँग्रेसचा 2019च्या निवडणुकीपर्यंत निम्म्याहून अधिक जनाधार घसरला. तर 1984च्या निवडणुकीत केवळ 8% जनाधार असलेल्या भारतीय जनता पक्षाचा जनाधार आज म्हणजे 2019च्या निवडणुकीपर्यंत तब्बल 5 पट वाढून 37% सुधारलाय. भाजपने नेमकी काय अशी जादूची कांडी फिरवली ज्यामुळे त्यांचा जनाधार इतका वाढला, हेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विक्रांत नलावडे, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. भारताच्या स्वातंत्र्यानंतर राजकीय पक्षाची बांधणी झाली तीच मुळी विशिष्ट विचारधारेवर. मग ती काँग्रेसची मध्यमवर्गीय विचारधारा असो किंवा कम्युनिस्ट पक्षाची टोकाची डावी विचारधारा वा भाजपची हिंदू एकता आंदोलन, शिवसेनेसारख्या पक्षाची उजवी विचारधारा, या सगळ्या विचारधारांवर पक्षाचा जनाधार वाढत गेलेला दिसतो. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यात महत्वाची भूमिका बजावलेले बहुतेक नेते हे काँग्रेसच्या विचारधारेचे होते. त्यामुळे स्वाभाविकपणे देशातील बहुसंख्य मतदारांची विचारधारा ही काँग्रेसची विचारधारा होती. म्हणूनच इंदिरा गांधींच्या राजकीय उदयापर्यंत म्हणजेच 1971च्या निवडणुकांपर्यंत काँग्रेसचा जनाधार कधीही 40%च्या खाली आला नव्हता. इंदिरा गांधींच्या हुकुमशाही राजवटीने काँग्रेसचा जनाधार घटला आणि आणीबाणीनंतर झालेल्या 1977च्या निवडणुकीत काँग्रेसला 34.52% मते मिळाली, तर विरोधी भारतीय लोक दलाने 41.32% मते मिळवत 295 जागा जिंकल्या आणि पहिल्यांदाच देशात बिगर काँग्रेसी सरकार सत्तेवर आले. पण विरोधकांना हा जनाधार फार काळ टिकवून ठेवता आला नाही आणि 1980लाच भारतीय लोकदलाचे सरकार कोसळले आणि indira gandhi यांच्या नेतृत्वाखाली आय काँग्रेसने 353 जागा जिंकताना 42.69% मते मिळवली. या निवडणुकीत एक मात्र घडले, पक्षीय जनाधारांपेक्षा उमेदवाराचा व्यक्तिगत जनाधार वाढत गेला. मग हे नेते ज्या पक्षात जातील त्या पक्षाचा जनाधार वाढू लागला. देशाच्या इतिहासात एकाच पक्षाने 400हून अधिक जागा आणि आजवरची सर्वाधिक मते मिळवली ती 1984च्या निवडणुकीत. indira gandhi यांच्या हत्येनंतर झालेल्या या निवडणुकीत काँग्रेसला मोठी सहानुभूती मिळाली आणि एकट्या काँग्रेसने तब्बल 404 जागा मिळवत 49.10% मते मिळवली होती. काँग्रेसचा हा विक्रम आजही अबाधित आहे. हा विक्रम मोडून आपली मातृसंस्था असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शतक महोत्सवी वर्षात अनोखी भेट देण्याचा भाजपचा मानस आहे. 80च्या दशकापर्यंत काँग्रेसचा जनाधार 40%च्या आसपास होता, तर त्या सुमारास उदयास आलेल्या भाजपचा जनाधार 1984 पासून 2014 पर्यंत साधारणपणे 20% वाढला होता.
पण तत्वनिष्ठ, शिस्तबद्ध राजकीय पक्ष म्हणून ओळख असलेल्या भाजपने 2014 नंतर सर्व नीतिमत्ता सोडून साम दाम दंडभेदाचे राजकारण सुरू केले. निवडणूक जिंकण्यासाठी पक्षाच्या जनाधाराच्या मर्यादा लक्षात घेऊन भाजपने सरळ व्यक्तिगत जनाधार असलेले विरोधी पक्षाचे नेतेच आपल्या बाजूने वळवले. मग कधी त्यासाठी त्यांना पदाचे आमिष दाखवावे लागले, तर अनेकदा ED, CBI, IT यासारख्या यंत्रणाचा आधार घ्यावा लागला. मतांच्या टक्केवारीचा इतिहास पाहता आजवर सर्वाधिक सत्तेवर राहिलेल्या काँग्रेस आणि भाजपची स्वतःची वोट बँक ही साधारणतः 30 ते 35% आसपास राहिल्याचे दिसते. त्यांना ज्यावेळी सत्ता मिळाली त्यावेळी त्यांनी विजयाला गवसणी घालताना वरची 5 ते 10% मतं मिळवण्यासाठी प्रयत्न केल्याचे दिसते. 2014च्या निवडणुकीत भाजपने सोशल मीडियाचा प्रभावी वापर करून काठावरची मते आपल्या बाजूने वळवण्यात यश मिळवले. अमेरिकेच्या अध्यक्ष निवडणुकीत डोनाल्ड ट्रम्प यांनी ब्रिटिश कंपनी अनालिटिकाची मदत घेतली होती. आपल्याकडे भारतात भाजपने अशा कंपनीची मदत घेतली नाही, मात्र त्या प्रकारचे सर्वेक्षण करून काठावरची मते आपल्याकडे वळवून घेण्यात त्यांना यश आले होते. त्यामुळे भाजपला 2019च्या निवडणुकीत भरघोस यश मिळवता आले. याशिवाय इंदिरा गांधींचे गरिबी हटाव, VP Singh यांचे मंडल आयोग, भाजपचे राम मंदिर रथयात्रा, फील गुड, अच्छे दिन, मोदी की गॅरंटी असे आमिष दाखवावी लागतात. पण भाजपच्या दृष्टीने एक गोष्ट अजूनही अनुकूल झालेली नाही, ती म्हणजे काँग्रेसची जशी विचारधारेतून हक्काची वोट बँक तयार झाली आहे, तशी निवडणूक जिंकून देण्याइतपत मोठी वोट बँक भाजपला अद्याप तयार करता आलेली नाहीये. हे सत्य भाजपला कायम बोचत असते. म्हणून मग कधी मराठा ओबीसी आरक्षणाचा प्रश्न, धनगर मुस्लिम आरक्षणाचा प्रश्न, मग कधी सीएए, पुलवामा असे निवडणुकीच्या तोंडावर छोटे मोठे धमाके काठावरच्या 10% मतांसाठी त्यांना करावे लागतात. आता 2024च्या निवडणुकीत तर काठावरच्या मतदारांची संख्या पुन्हा वाढली आहे. भाजपला यावेळी राम मंदिराचा एक धमाका सारा देशभर कामी येणार नाही, पण निवडणुका तुकड्या तुकड्यात असल्याने स्थानिक अस्मितांच्या आधारे धमाके होत राहिले तर आश्चर्य वाटायला नको.